तर मित्रांनो बघा, आता ह्या मोठ्या दुरणामध्ये आम्ही एवढं दुरण गच्च भरून करवंद तोडणार आहे ते. तर मित्रांनो हे बघा, आता आम्हाला तसं तसलं नाही का दुरण बनवायचंय. आम्ही आलो तो डोंगरामध्ये बघा, ह्या डोनवाड्यातल्या डोंगरावर. पाठीमागं बघा किती भला मोठा डोंगर आहे. आणि आम्हाला नाही का तसलं दुरण बनायचंय. अरे एवढं मोठं नको, असं असं खोलगट घेऊन जरा शिक तू.
अरे तुला बनवतो ना मी, तुला काय करायचंय?
हे असं असं ते आम्हाला नाही का करवंद बघा, हे बघा पाठीमागं करवंदाचं झाड आहे.
हा, तसंच
ह्या ह्या झाडाला एवढे मोठे करवंद लागले तर सगळं ह्या झाड करवंदाने गच्च भरून गेले. मग आम्हाला त्यामुळे असं एक दुरण बनवायचंय की आम्ही त्यामध्ये नाही का करवंद काढतो आणि निवांत बसून खाऊ चावलीला. <clears throat> बाजार आहे बंद, पुरवाना माझा छंद, बांबूनी काढून द्या मला झाडाची पिकली करवंद. हे बघा.
गाणं पण याच्यावर.
हा मग तर. हा. तर हे बघा, मी एक बारीक दुरण बनवलंय. ह्याच्यामध्ये आता आम्ही करवंद टाकणार इथं. हा, ह्याने भारी बनवलंय. हे बघा बघा, हे बघा, हे बघा कसं मस्त बनवलंय हे दुरण.
घे त्याच्यात आता.
आणि आता आम्ही ह्याच्यामध्ये ह्या दुरणामध्ये आता आम्ही करवंद टाकणार सगळे आणि खाणार आहे. तुम्हाला दाखवतो मी आता. तर मित्रांनो बघा, आता ह्या मोठ्या दुरणामध्ये आम्ही एवढं दुरण गच्च भरून करवंद तोडणार आहे. ती डोंगरची काळी मैना. मी बी तोडली. पाठीत लागली.
बिना काटेच आहे.
कधी बोलते नाही का?
ए, धर तू टोपी. ए, बाई तुला.
तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरला मी आलेलो आहे. आपल्या इकडं पलीकडनं फुलंब्री आहे बघा इकडं, आणि दोन वाड्याच्या डोंगरामध्ये थांबा.
नवलाच्या डोंगरावर.
नवलाच्या डोंगरावर आहे. नवलाचा माळ नाही इकडं, नवलाच्या डोंगरावरती. हॅलो, आता डोनवाड्यामध्ये आहे बघा. अजून निघलो नाही ना. ते लगीन होतं, लगीन कॅन्सल केलं आणि आता निघणार आहे पण दुपारनं.
ड्युटी जायचं ना मग.
तुम्ही ड्युटीला चालले काय?
2:30 वाजता.
ते साहेब नाही ते डॉक्टर साहेब, त्यांचा बर्थडे होता आज आणि मग ते इकडे यायला लागले तर.
ते इथे येऊ राहिलेत ना आपल्या दोन वाड्यामध्ये. होय होय.
जरे.
काय विषय नाही, ऐका ना, जर आज थांबणं झालंच ना तर मी तुम्हाला फोन करतो. हा. हं? चालते मग, तुम्हाला एक 5-10 मिनिटात फोन करू मी. Okay okay. Phone आलता संभाजीनगरून, छत्रपती संभाजीनगरून मित्राचा, MIDC मध्ये नाही की इकडं नाथनगरला. मग ते पाहुणं म्हणलं की जायचं नव्हतं का नाही का, आज तुला जायचं होतं बीडला, पण म्हणलं नाही जाणार होतं. आमच्या काय मित्राचा वाढदिवस आहे इकडं. ओके स्टॉप, आता स्टॉप. तुमचं नाव काय भाऊंचं या?
आकाश पवार. आपलं.
तर ह्या मोठ्या डोंगरावर हे करवंदाचं झाड आहे. मी बी लय दिवसाने करवंदाचं झाड बघितलंय. आमच्याकडे नाही असं आहे हाय, पण कुणाला टाइम भेटतोय जायला एवढ्या लांब. थांबा, एक फोन यायला लागलाय. फोनवाले एक नुसतं गाभण करून सोडते, काम आणि धाम, घेणं ना देणं ना भस्कनात येणं नाही का हो? हां.